4 दिवसाची साय साठवून मस्त असं ताजं ताजं ताक केलं. आता ताकाला आंबटपणा थोडासा आहेच. रवीनं घुसळलेलं ताक अगदी पारंपरिक पद्धतीनं केलेलं एवढं छान झालं. लोणी सुद्धा भरपूर आले. तुम्ही बघू शकता लोणी किती आलंय ते. आता याच ताकाचा मस्त असा पदार्थ, हो, ही आपण ताजी ताजी आंबट गोड चवीची कढी करतोय. तुमची सुद्धा कढी करताना उतू जाते का किंवा कढी फोडणीला टाकल्यानंतर फुटते का? या पद्धतीने एकदा ताकाची कढी करून बघा. अजिबात तुमची कढी कधी सुद्धा फुटणार नाही किंवा उतू जाणार नाही. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मारवाडी पद्धतीची कढी, गुजराती पद्धतीची कढी आणि ब्राह्मणी पद्धतीची कढी या 3 कढीचे प्रकार जे आहेत ना ते बऱ्यापैकी खाल्ले जातात आणि सगळ्यांनाच आवडतात. अगदी झटपट होणारी आणि आता तुम्ही बघू शकता इतका वेळ ठेवली तरी सुद्धा अजिबात उतू न जाणारी मस्त अशी ही कढी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक मोठा कुंडा भरून ताजं ताक घेतले. महत्त्वाचं म्हणजे ताक ताजं असो किंवा शिळं काहीच फरक पडत नाही. ताक जर का आंबट असेल ना, जास्तीत जास्त आंबट असेल तरीही चालतं. आता जेवढं ताक घेतलं ना त्याच्या दुप्पट आपण ताकामध्ये पाणी घालून घेऊयात आणि त्यानंतर चवीनुसार साखर घालून घ्यायची. हे बघा, मी इथं 2 चमचे साखर घालून घेतली. ताक जास्ती आंबट असेल ना तर तुमच्या गरजेनुसार थोडीशी साखर वाढवली तरी चालेल. त्यानंतर 1 चमचा खिसलेलं आलं घालून घ्यायचं आणि हे सगळं साहित्य छान असं हलवून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण एक घरगुतीच पदार्थ घालून घेऊयात ज्यामुळं आपली कढी कधीही फुटणार नाही. तर हे आहे डाळीचं पीठ. 1 चमचा किंवा 1.5 चमचा आपल्या हाताला जोपर्यंत सगळ्या पिठाला ताकाला पीठ लागले असं जाणवत नाही तोपर्यंत पीठ घालायचं आणि थोडं ताकाला दाटसरपणा आला की नाही की बस एवढंच आपण ह्याच्यामध्ये पीठ घालणार आहे. या एवढ्या मापात 1 ते 1.5 चमचा डाळीचं पीठ पुरेसं होतं. आता याच्या आपण छान अशा सगळ्या गुठळ्या मोडून घेऊयात. आता ह्या गुठळ्या जेवढ्या मोडल्या जातील ना तेवढी आपली कढी जी आहे ना ती दाटसर होते. आता त्यानंतर त्यामध्ये थोडंसं म्हणजे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि आता खमंग मस्त अशी वेगळी फोडणी करून घेऊयात. 1 चमचाभर साजूक तूप घालून घ्यायचं आणि याच तुपामध्ये एक अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. त्यानंतर अगदी जिरे तडतडले की नाही की मग त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची. कढीपत्त्याची पानं जी आहेत ना ती थोडीशी कट करून घेतलीत ना तरीही चालेल. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार अगदी 2 ते 3 हिरवे मिरचीचे तुकडे घालून घेऊया आणि अर्धा चमचा हिंग घालून घेऊयात. आता हे सगळी फोडणी किती छान झाली बघा. हे सगळं बारीक गॅसवरती करून घ्यायचंय. ही फोडणी खूप महत्त्वाची आहे आणि याच्यामध्येच आपण थोडीशी म्हणजे अगदी चिमूटभर हळद घालून घेऊयात. तुपाची फोडणी जी आहे ना त्याचा खमंगपणा कढीला खूप छान येतो. म्हणजे तेलाच्या फोडणीपेक्षा तुपाची फोडणी एकदा नक्की करून बघा आणि ही वेगळी फोडणी कशी वाटली ना ते मला कमेंट करून सांगा. तर आता हे जे ताक आहे ना ते आपण फोडणीमध्ये घालून घेतले. गॅस अगदी बारीक आहे आणि आता झाली आपली कढी जवळजवळ झाल्याच जमाय. फक्त गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवरती याला उकळी येऊन द्यायची. उकळी येत असताना मध्ये मध्ये हलवत राहायचं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला कढी करत असताना जेवढं आपण ताकाचं भांडं घेतलं ना त्याच्यापेक्षा मोठं आणि पसरट भांडं वापरलं ना तर कढी अजिबात उतू जात नाही, अशी छान उकळत राहते. नंतर हलवून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आणि उकळवायची. भातासोबत खिचडीसोबत एवढी सुंदर लागते ना, आंबट गोड चवीची मस्त अशी ही कढी तयार आहे. या पद्धतीने एकदा कढी करून बघा आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कुठल्या पद्धतीने करता ना हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडला ना तर रेसिपी लाईक करायला, व्हिडिओ शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. याच पद्धतीनं एकदा तुम्ही 5 मिनिटात होणारी कढी नक्की करून पहा. या टिप्स जर का तुम्ही फॉलो केलात ना तर तुमची कढी कधीच बिघडणार नाही आणि एकदम चविष्ट गरमागरम कढी तयार होईल. अगदी वाटी वाटी भरून प्याल एवढी चविष्ट ही कढी तयार आहे. ज्यांना कढी आवडते ना त्यांनी मात्र हजेरी लावायला विसरू नका बरं का. कमेंटमध्ये लिहा कढी आवडते. आता तुमच्याकडं घरी वाटीभर जरी ताक शिल्लक असेल ना आणि जरी ते आंबट झालं असेल तरी ते कधीच वाया जाणार नाही. तर या प्रकारे कढी केल्यानंतर ते सगळ्यांना आवडीनं खाता येईल किंवा पिता येईल.